तरुणाची गळफासाने आत्महत्या. कोल्हापूर करवीर तालुक्यातील नंदगाव येथील ओंकार भैरवनाथ पाटील व एकवीस चावडी गल्ली याने बुधवारी सकाळी साडेसातच्या सुमारास नंदगाव नागाव दरम्यान असलेल्या हंचनाळ खडी नावाच्या शेतातील घरात लोखंडी पाईपला दोरीने गळफास लावून घेतल्याने त्याच्या नातेवाईकांनी गळ्यातील गळफास सोडवून उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात दाखल केले. त्याचा उपचारापूर्वी मृत्यू झाला. घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. यातील मयत ओंकार कोल्हापुरात मेकॅनिकलकडे मेकॅनिकचे काम शिकत होता. मंगळवारी रात्री कामावरून व्यवस्थित आला होता. सकाळी साडेसातच्या सुमारास शेताला पाणी पाजण्यासाठी गेला होता. त्याच्या पाठोपाठ त्याचे वडीलही शेताला पाणी बघण्यासाठी गेले होते, पण शेतातील असलेल्या घराला बाहेरून कुलूप लावलेले दिसले. त्याची मोटारसायकल बाहेर उभी असलेली दिसल्याने त्याच्या वडिलांनी खिडकीतून डोकावून पाहिले असता ओंकार लोंबकळत असलेल्या स्थितीत आढळला. ओंकारने पुढील दरवाजाला कुलूप लावून पाठीमागच्या दरवाजाने घरात प्रवेश करून आतून कडी लावून प्रकार केल्याची माहिती त्याच्या नातेवाईकांनी दिली. पश्चात आई, वडील, एक भाऊ असा परिवार आहे.
रितिका traders Kognoli, building material supplier. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका traders, Rajiv Gandhi Nagar, N H four highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, नव्याण्णव सत्तर एकोणसत्तर शून्य दोन पासष्ट.